मालेगाव, दिनांक सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. शालेय शिक्षणमंत्री दादाजी भुसे यांच्या निवासस्थानी गणरायाचे आगमन. शालेय शिक्षण विभागाच्या राष्ट्रप्रथम थीमवरील सजावट साकार. आज शालेय शिक्षणमंत्री माननीय नामदार दादाजी भुसे यांच्या मालेगाव येथील निवासस्थानी गणरायाचे आगमन मोठ्या उत्साहात झाले. विधिवत पूजार्चना करून बाप्पाला विराजमान करण्यात आले. याप्रसंगी शिक्षणमंत्री महोदयांनी राज्यातील सर्व नागरिकांना, शालेय विद्यार्थी, शिक्षकांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा दिल्या. गणरायाची कृपा संपूर्ण राज्यावर होवो, बळीराजा सुखी समृद्ध होवो आणि सर्वांना निरोगी, आनंददायी आयुष्य लाभो, अशी प्रार्थना त्यांनी केली. यावेळी त्यांच्या निवासस्थानी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेवर आधारित विशेष थीमद्वारे सजावट करण्यात आली होती. सजावटीत शाळा, शालेय विद्यार्थी, पाठ्यपुस्तक, बळीराजा तसेच देशाचे रक्षण करणाऱ्या सैनिकांच्या प्रतिकृतींचाही समावेश करण्यात आला होता. नामदार भुसे यांनी गणपती बाप्पाला यावेळी साकडे घालताना सांगितले की, गरीबातल्या गरीब विद्यार्थ्यालाही गुणवत्तापूर्ण व आनंददायी शिक्षण मिळवून देण्यासाठी बळ मिळावे. प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना त्यांनी सांगितले की, माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी शालेय शिक्षण विभागाची जबाबदारी आपल्या मालेगावर सोपवली आहे. त्यानुसार जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण आनंददायी शिक्षण मिळाले पाहिजे आणि राष्ट्रप्रेमाची भावना जोपासली गेली पाहिजे. आपल्या शिक्षण विभागाची थीम राष्ट्रप्रथम, नेशन फर्स्ट आहे. हाच संदेश आमच्या कुटुंबाने या सजावटीतून दिला आहे. येणाऱ्या काळात देशभक्त व राष्ट्रप्रेमी नागरिक घडविणे हेच आमचे ध्येय आहे.
स्थापना झालेली आहे, काय इच्छा आहे, काय मनोकामना तुम्ही व्यक्त केली?
या भूतलावर दर सालाबादाप्रमाणे गणपती बाप्पाचं आगमन अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये झालेलं आहे. आपण सर्वांनी अतिशय उत्स्फूर्तपणे गणपती बाप्पांचं स्वागत केलेलं आहे. आता जिथपर्यंत आपल्या विभागाचा विषय आहे तर येणाऱ्या काळामध्ये या राज्यातील गरिबातल्या गरीब कुटुंबाच्या पालकांच्या पाल्यांना अतिशय गुणवत्तापूर्ण आनंददायी शिक्षण मिळालं पाहिजे. तो विद्यार्थी येणाऱ्या काळामध्ये त्याच्या पायावर सक्षमपणे उभा राहू शकला पाहिजे आणि आपल्या विभागाचं ब्रीद आहे राष्ट्रप्रथम, तो प्रखर देशभक्त घडला पाहिजे. आणि म्हणून महाराष्ट्रातील तमाम आमचे शिक्षक बंधू भगिनींच्या माध्यमातून, विभागाच्या सर्व टीमच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांना अपेक्षित असलेलं कार्य पुढे नेण्याचा संकल्प आजच्या या शुभ दिवसाच्या निमित्ताने आम्ही सर्व विभागाच्या वतीने करतो आहोत.
आपण पर्यावरणपूरक.
दादा, आज एक जिल्हा परिषदाच्या शाळेचं एक प्रतिकृती या ठिकाणी उभारली, नेमकं काय संकल्पना आहे?
जसं मी बोललो की खेड्यापाड्यातील, ग्रामीण भागातील गोरगरिबांच्या मुलांना या स्पर्धेच्या युगामध्ये ते सक्षमपणे टिकले पाहिजेत, त्यांनाही गुणवत्तापूर्ण आनंददायी शिक्षण, क्वालिटी एज्युकेशन मिळालं पाहिजे. आणि म्हणून जिल्हा परिषदची शाळा हे आमचं दैवत आहे, विद्यार्थी हा आमचा दैवत आहे आणि या दैवताच्यासाठी जे जे काही करावं लागेल येणाऱ्या काळामध्ये ते होताना आपल्याला त्या ठिकाणी दिसून येईल. आपण जर बघितलं असेल तर चालू वर्षाच्या विद्यार्थ्यांच्या पहिल्या प्रवेशाच्या दिवशी शैक्षणिक वर्षाचं स्वतः महामहिम राज्यपाल महोदय, माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांच्यापासून स्थानिक पातळीवरच्या सर्व लोकप्रतिनिधींच्यापर्यंत सर्वांनी अतिशय उत्स्फूर्तपणे विद्यार्थ्यांचं पहिल्या दिवशी नागरिकांनी सुद्धा स्वागत केलं, त्यांना शुभेच्छा आशीर्वाद दिलेले आहेत. पंधरा ऑगस्टचा जो काही कार्यक्रम आपला स्वातंत्र्य दिवस उत्साहपूर्ण वातावरणामध्ये साजरा केला गेला. आपण बघितलं असेल, देशभक्तीपर गीतांवर कवायत या माध्यमातून अतिशय उत्स्फूर्तपणे संपूर्ण राज्यामध्ये तोही कार्यक्रम त्या ठिकाणी संपन्न झाला. आणि असे एक ना अनेक कार्यक्रम आणि उपक्रम येणाऱ्या काळामध्ये आपल्याला सर्व माध्यमांच्या शाळेमध्ये होताना दिसून येतील.
साहेब, आज
ही जी थीम आपण आता राबवली, हिच्या मागची संकल्पना कशी आपल्याला आली आणि कशा पद्धतीने आपण
मला वाटतं की मी तर दोन दिवस मुंबईला होतो, परंतु घरातील सुनबाई महोदयांनी आणि परिवाराने आणि त्या सर्व टीमने या ठिकाणी काल रात्री मी उशिरा आलो, परंतु सकाळी बघितल्याच्यानंतर मलाही आनंद झाला की चला आपलं संपूर्ण कुटुंब आणि सर्व मित्रपरिवार ही थीम पुढे नेतो आहे. मलाही काही आनंद झाला. आणखी काही सूचना त्याच्यामध्ये आपल्याला करायच्या आहेत. ज्या पद्धतीने ग्रामीण भागातल्या शेतकरी बांधवांच्यापासून, सैनिकाच्यापासून छत्रपती शिवाजी महाराजांना आदर्श मानत हे कार्य आपल्याला पुढं न्यायचं आहे. तर त्यासोबतच येणारा ए आयचा जमाना ई माध्यमांच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला ग्रामीण भागाच्यापासून तर शहराच्या सर्व विद्यार्थ्यांना पुढे न्यायचं आहे.
इकडे इकडे
जरांगे पाटील.